पवई मुंबई येथे बौद्धांवर केलेल्या अन्याय अत्याचार जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यावर पोलिसांवर गुन्हा नोंदवा, डॉक्टर राजरत्न आंबेडकर. भारतीय बौद्ध महासभा वाशिम येथून महाराष्ट्राचे राज्यपाल यांना निवेदन सादर. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. प्रतिनिधी पद्मा मोहोळ. मुंबई येथे पवई या ठिकाणावर बौद्धांवर अत्याचार करणे सुरूच आहे. येथे 750 घरेही उद्ध्वस्त करण्यात आली आहे. बौद्ध विहारामध्ये नागरिकांना जाण्यास मनाई करण्यात येत आहे. तरीसुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घराण्यातील डॉक्टर राजरत्न आंबेडकर हे पवई येथे बुद्ध विहारामध्ये उपोषणास बसले आणि उपोषण बसून त्यांनी जनतेला संदेश दिला की जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी इथून उठणारच नाही. आणि हा कुठला कायदा आहे की आंदोलनाकरिता आणि उपोषणाकरिता कोर्टामधून परवानगी घ्यावी लागते? तसेच धार्मिक स्वातंत्र्य भारताच्या संविधानामध्ये दिलेले असूनसुद्धा पोलीस विहारामध्ये जाताना नागरिकांना अडवित आहे. त्याकरिता आम्ही या गोष्टीचा निषेध करून येथे उपोषण करीत आहोत, आंदोलन करीत आहोत. डॉक्टर राजरत्न आंबेडकरांनी असे संबोधले. त्याकरिता वरील विषयाला अनुसरून मुंबई भागातील पवई येथे बौद्धांवर होणाऱ्या अन्यायग्रस्त नागरिकाकरिता आम्ही माननीय राज्यपाल महाराष्ट्र राज्य मुंबई यांना निवेदन सादर करतो आणि पवई येथील 750 घरांना उद्ध्वस्त केल्याबद्दल त्यांना न्याय मिळावा याकरिता आम्ही आंदोलनाला पाठिंबा देत असताना हे निवेदन राज्यपाल यांना सादर करीत आहोत. या मागण्या भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने वाशिम जिल्ह्यातून करण्यात आल्या आहे. सदर माहिती महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हच्या प्रतिनिधी पद्माताई मोहोळ तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.